शेतकरी मित्रांनो नमस्कार मी कृष्णा कालांडी आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांच्या सोबत या युट्यूब चॅनेलमध्ये चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहे ते सहा दोन दोन हजार सव्वीस वार शुक्रवारचे बाजारभाव फळांचे बाजारभाव एकशे तीस ते तीनशे पन्नास रुपये कलिंगड दहा ते सव्वीस रुपये पेरू पंधरा ते साठ रुपये खरबूज दहा ते चौतीस रुपये पपई दहा ते अठ्ठावीस रुपये चिकू पंधरा ते पंचावन्न रुपये मोसंबी पंधरा ते पन्नास रुपये संत्री वीस ते सत्तर रुपये सीताफळी चाळीस ते नव्वद रुपये लिंबू बारा ते तीस रुपये स्वीटकोना आठ ते पंधरा रुपये अंजीर पन्नास ते दोनशे रुपये ॲपलबर पंधरा ते पन्नास रुपये रामफळ पंधरा ते सत्तर रुपये भाजीपाला बाजारभाव टोमॅटो सहा ते सोळा रुपये कारले पंधरा ते पंचेचाळीस रुपये शिमला चौदा ते सत्तावीस रुपये कलर शिमला तीस ते साठ रुपये दोडका वीस ते पंचेचाळीस रुपये काकडी दहा ते वीस रुपये हिरवी काकडी आठ ते अठरा रुपये वांगे बारा ते तीस रुपये जळगाव वांगे दहा ते बावीस रुपये भरीत वांगी दहा ते एकवीस रुपये मिरची पंचेचाळीस ते पंच्याहत्तर रुपये दुधी भोपळा दहा ते सत्तावीस रुपये शेवगा तीस ते ऐंशी रुपये गेवडा आठ ते अठरा रुपये भेंडी वीस ते पंचावन्न रुपये ज्या शेतकऱ्यांना फलझाडाचे तसेच भाजीपाल्याचे रोपे लागणार असतील त्यांनी नर्सरीवरती संपर्क करून रोपांची बुकिंग करू शकता गवार पन्नास ते नव्वद रुपये फ्लावर आठ ते अठरा रुपये कोबी पाच ते आठ रुपये बीन्स दहा ते वीस रुपये चवळी वीस ते पस्तीस रुपये भुईमुख वीस ते पंचावन्न रुपये राजमा पंचवीस ते अडोतीस रुपये तोंडली वीस ते पन्नास रुपये आले पंचवीस ते पंचावन्न रुपये डांगर सात ते तेरा रुपये कोळा दहा ते तीस रुपये बीट पाच ते आठ रुपये मुळा पाच ते पंधरा रुपये गड्डी गाजर दहा ते पंचवीस रुपये ढेमसे वीस ते तीस रुपये घोसाळे दहा ते चोवीस रुपये वटाणा दहा ते पंचवीस रुपये कांदापात तीन ते सात रुपये जुडी मेथी पाच ते दहा रुपये जुडी पालक दोन ते सहा रुपये जुडी कोथिंबीर पाच ते बारा रुपये जुडी शेपू दोन ते पाच रुपये जुडी कांदा बाजार भाव कांदा आठ ते चौदा रुपये फुलांचे भाव भागवा झेंडू पंचवीस ते पंचावन्न रुपये पिवळा झेंडू वीस ते पन्नास रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चैनल सबस्क्राईब देखील करा